माझे नाव श्रीजा मनिषा रविकांत करंजे मी बालवाटिकातील मोगली वर्गामध्ये शिकते मी तुमच्या समोर सव्वीस जानेवारीच भाषण साजरे करत आहे भारत जगातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश भारत साजरा करतो आपला सत्य सत्याहत्तर प्रजासत्ताक दिन कसा लोकसंख्या जवळपास दीडशे करोड राज्य एकोणतीस बोली भाषा एक हजार सहाशे अठरा जाती जमाती सहा हजार चारशे सहा प्रमुख धर्म आणि वंशिक समाटलेला एकोणदी सणोत्सव साजरा करणारा लोकशाही असलेला देश म्हणजेच भारत आकडे जरा मागे पड असू शकतात लहान मी आकडा नाही म्हणून समजून घ्या भारताची लोकशाही ज्या अवलंबून आहे ती गोष्ट म्हणजेच भारतीय राज्यघटना कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया भारताची राज्यघटना ही जगातील सर्वात मोठ्या लोकशाही देशाची सर्वात मोठी राज्यघटना आता राज्यघटना म्हटल्यावर ते कशी बनले हे महत्वाच आहे पण त्याआधी आपण थोडा दिवस होते पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या अगोदर अगोदरचे इंग्रज आपल्या हत्याना विचारत असतील एवढा मोठा देश एवढी मोठी लोकसंख्या आम्ही भर भरवतो पण राज्य केलं ना तुमच्या भारतावर कारण तुम्ही आधीच जातीपाती धर्मात प्रांति वादामध्ये अडकून पडला होता उलट आम्ही आलो तुम्हाला तंत्रज्ञान मिळालं कडक नियम कडक काय दे कडक शिस्त कडक शिक्षा कोणी दिली आम्हीच ना मग थोडाफार कंटाळ आमच्यावर ठेवला तर काय बिघडलेलं काय राज गुरुसुखदेव काय आदरणीय सिंग बरोबर बोलते ना आम्ही बरोबर ना टिळक स्वराज्य हा माझा जन्मसुद्धाधिकार आहे आणि तुम्ही मिळवणारच झांसी की रानी मैं मेरे झांसी ले दूंगी सुभाष चंद्र बोस तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा चंद्रशेखर आजाद दुश्मन की गोलियों का सामना हम करेंगे आजाद है आजाद रहेंगे अश्वकुल खान खून से खेलेंगे होली गर्वतन मुश्किल में है सरोजिनी नायडू मंगल पांडे बराबर ना आता मिसल ले खूप स्वातंत्र्य स्वतंत्र करत होता ना ह्या तुमचं स्वतंत्र पण एवढा मोठा देश संभाता येईल का तुम्हाला राज्य घटना बनवली की निघतो आम्ही पण इंग्रज विसरले भारतात टॅलेंटची कमतरता आधीपासूनच नव्हती आता भारताच्या फाळणीनंतर दोनशे नव्याण्णव सदस्यांची समिती निर्माण झाली आणि नि समितीचे अध्यक्ष झाले न्यायशासन अर्थशासन राजकारणी समाज सुधारक विश्वरत्ना डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर म्हणजे आपले बाबासाहेब आंबेडकर प्रक्रियेतून दोन वर्ष अकरा महिने झाले लोकशाही भारताचे संविधान भारतीय राज्य घटना खूप परिश्रम लागले बर गई नवजे जमती गई श्री बिबड चे कदम कोणा सर सर हमारे तो कुछ गम नहीं सर का हमने ना झुकने दिया भारतीय सैन्याला प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या कामगार वर्गाला सर्व पुरुष महिलांना माझ्या मित्र मैत्रिणींना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र जय संविधान